राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 17 ऑगस्ट 2023 सकाळचे 9:30 वाजले. चला तर पाहूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीलाच पाहूया आजची सर्वात महत्त्वाची आणि सविस्तर बातमी, जी राज्यातील तमाम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मनातील संभ्रमाविषयी आहे. राज्यात सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. मात्र यंदा पीक विमा योजनेत नवीन बदल झाल्यामुळे नुकसान होऊनही क्लेम करावा की करू नये अशा दुहेरी परिस्थितीत शेतकरी अडकले आहेत. यावर नेमकं काय करायला हवं याची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. तत्पूर्वी पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. विदर्भाच्या आसपास आलेले कमी दाबाचं क्षेत्र आता मान्सूनचा आस असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये विरघळून गेलंय. मात्र चक्राकार वारे अजूनही विदर्भाच्या आसपास सक्रिय आहेत. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, जे उत्तर पश्चिम दिशेनं पुढे सरकेल. राज्याच्या उत्तर भागातून शेअर झोन जात असल्यामुळे काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस अजूनही सक्रिय आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार बुलढाण्याच्या दक्षिण भागामध्ये विशेषतः मेहकर आणि लोणारकडे पाऊस देऊन आता ढग देऊळगाव राजा आणि सिन्नरच्या आसपास सक्रिय होत आहेत. चिखलीकडेही जोरदार पाऊस आहे. नंदुरबारच्या उत्तर भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीवर विशेषतः पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी आणि मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. हिंगोली आणि वाशिमच्या आसपासही पावसाचे ढग दाटलेत. नाशिक, जालना आणि बीडच्या काही भागांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि हिंगोली या पट्ट्यात मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी विना मेघगर्जना मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सातारा घाट, कोल्हापूर घाट, पुणे घाट आणि त्याला लागून असलेल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या किनारपट्टीच्या भागांमध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. लातूर, धाराशिव, सोलापूरचे पूर्वेकडील भाग, अहमदनगरचे पूर्वेकडील भाग तसेच नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूरच्या उर्वरित भागांमध्ये जो पर्जन्य छायेचा भाग आहे तिथं विशेष मोठा पाऊस नाही, मात्र या जिल्ह्यांच्या पश्चिम पट्ट्यात हलका ते मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. भारतीय कांद्याचा प्रमुख आयातदार असलेल्या बांगलादेशनं गेल्या 5 महिन्यापासून थांबवलेली कांदा आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. बांगलादेशनं आपल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या कांद्याची विक्री होईपर्यंत भारतामधून होणारी आयात थांबवली होती आणि 10% आयात शुल्कही लावलं होतं.
मात्र आता स्थानिक कांद्याची आवक कमी झाल्यानं आणि मागणी वाढल्यानं बांगलादेश सरकारच्या कृषी मंत्रालयानं काही मोजक्या आयातदारांना कांदा आयातीसाठी परवाने दिले आहेत. भारतातून होणाऱ्या एकूण कांदा निर्यातीपैकी तब्बल 40% वाटा एकट्या बांगलादेशचा आहे. त्यामुळे ही बाजारपेठ खुली होणं भारतीय कांदा उत्पादकांसाठी एक मोठा दिलासा मानला जातोय. जरी सध्या एक मागणीच्या नेहमीच्या तुलनेत कमी असली तरी महत्त्वाची बाजारपेठ पुन्हा सुरू झाल्यानं दरांना आधार मिळण्याची अपेक्षा आहे. या आयात परवान्यानुसार आयातदारांना 50 टनांपर्यंत कांदा आयात करण्याची परवानगी मिळाली असून त्यांना 13 डिसेंबर 2025च्या आत कांदा आयात करणं बंधनकारक आहे. यासाठी भारताकडून फायटोसॅनिटरी प्रमाणपत्र घेणं आवश्यक असेल, ज्यामध्ये कांदा कीडमुक्त असल्याचं घोषित केलेलं असेल. सध्या 15 आणि 16 ऑगस्ट रोजी सीमा बंद असल्यानं निर्यातीचे खरे चित्र पुढील आठवड्यात स्पष्ट होईल. आतापर्यंत प्रामुख्यानं गोजाडान मार्गे होणारी निर्यात यावेळी सोना मस्जिद चैपना बवगंज मार्गेही होणार आहे, अशी माहिती निर्यातदारांनी दिली आहे. आता पाहूया राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजारभावांची सद्यस्थिती. कांदा दर स्थिर. बांगलादेशची बाजारपेठ खुली होण्याची चिन्ह असली तरी देशांतर्गत बाजारात कांद्याचे दर स्थिर आहेत. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून कांद्याची आवक चांगली सुरू असल्यानं दर दबावात आहेत. सध्या कांद्याला सरासरी 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. चांगल्या प्रतीचा कांदा 1600 ते 1700 रुपयांनी विकला जात आहे. पुढील काही आठवडे आवक कायम राहण्याची शक्यता असल्यानं दरातील चढउतार कायम राहू शकतात. कापूस दर दबावातच. देशातील बाजारात कापसाची आवक कमी होऊन जवळपास 8 ते 9 हजार क्विंटलवर आली आहे. मात्र अमेरिकेनं भारताच्या कापड निर्यातीवर लादलेल्या आयात शुल्कामुळे कापसाचे भाव दबावातच आहेत. सध्या कापसाला सरासरी 7,000 ते 7,500 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळातही भाव स्थिर राहू शकतात, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. उडदाचे भाव कायम. देशातील बाजारात उडदाची आवक कमी असली तरी आयात मालाचा मोठा साठा उपलब्ध असल्यानं भाव दबावात आहेत. उडदाला सरासरी 6,500 ते 7,000चा भाव मिळतोय. देशात लागवडीची स्थिती चांगली असल्यानं यंदा उत्पादन वाढीची शक्यता आहे. नवीन उडीद बाजारात आल्यानंतर दरावर आणखी दबाव येऊ शकतो, असा अंदाज आहे. लसणाचे भाव स्थिर. राज्यातील बाजारात स्थानिक आणि परराज्यातून लसणाची आवक चांगली सुरू असल्यामुळे दरात स्थिरता आहे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या मोठ्या बाजारपेठांमध्ये लसणाचा पुरवठा चांगला आहे. सरासरी दर 6,000 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान आहे. नवीन लागवड केलेला लसूण बाजारात आल्यानंतर दरावर दबाव येऊ शकतो. हिरवी मिरची टिकून. बाजारात हिरव्या मिरचीची आवक कमी असल्यानं दर चांगले टिकून आहेत. सध्या हिरव्या मिरचीला सरासरी 3,500 ते 4,000 रुपयांचा दर मिळत आहे. मुंबई बाजारात दर सर्वाधिक असून सरासरी 5,000च्या दरम्यान मिरची विकली जाते. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दर टिकून राहतील, असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. आणि आता पाहूयात आजची सर्वात महत्त्वाची आणि सविस्तर बातमी, जी तुमच्या मनातला गोंधळ दूर करेल.
राज्याच्या विविध भागांमध्ये सध्या जोरदार पाऊस बरसत आहे, त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे. राज्याचे कृषी मंत्री स्वतः नुकसानग्रस्त भागांचा दौरा करत असून लवकरच पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा दिला जाईल असं आश्वासन देत आहेत. या परिस्थितीत नुकसान भरपाई बरोबरच शेतकऱ्यांना पीक विम्याचा मोठा आधार असतो. मात्र यंदा पीक विमा योजनेत नवीन बदल झाल्यामुळे नुकसान होऊनही क्लेम करावा की करू नये अशा दुहेरी परिस्थितीत शेतकरी अडकले. सोशल मीडियावर काही जण क्लेम करा म्हणत आहेत, तर काही जण करून काही फायदा नाही असं सांगत आहेत. चला तर याबद्दलची नेमकी माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. सर्वात आधी एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या. 2025 मध्ये राबवली जाणारी पीक विमा योजना ही पूर्णपणे पीक कापणी प्रयोगावर आधारित आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्हाला मिळणारी नुकसान भरपाई ही तुमच्या वैयक्तिक नुकसानीवर अवलंबून नसून तुमच्या महसूल मंडळातील किंवा गावातील पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार जी सरासरी उत्पादकता निघेल त्यावर अवलंबून असेल. म्हणजेच एका शेतकऱ्याला वैयक्तिकरित्या पीक विमा मिळण्याची शक्यता नाही. जर विमा मिळाला तर तो त्या भागातील सर्व पात्र शेतकऱ्यांना सरसकटच मिळेल. मग आता प्रश्न असा उरतो की आपलं नुकसान झालं असेल तर क्लेम किंवा दावा दाखल करायचा का? तर याचं उत्तर आहे हो, क्लेम नक्कीच दाखल करा. जरी पैसे वैयक्तिक नुकसानीवर मिळणार नसले तरी क्लेम दाखल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा एखाद्या भागातून मोठ्या प्रमाणात नुकसानीचे दावे दाखल होतात तेव्हा प्रशासनाला आणि विमा कंपनीला त्या भागातील नुकसानीच्या तीव्रतेची कल्पना येते. ही माहिती पीक कापणी प्रयोगाच्या वेळी आधारित घेतली जाऊ शकते. आपलं नुकसान झालं आहे हे शासनाच्या आणि कंपनीच्या दप्तरी नोंदवणं हे एक शेतकरी म्हणून आपलं कर्तव्य आहे. सध्या बुलढाणा, वाशिम, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली, अकोला यांसारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. सर्व पिकांचं अतोनात नुकसान झालं. या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपले झालेले नुकसान दाखवून देण्यासाठी पीक विम्याचा क्लेम नक्की दाखल करावा. क्लेम दाखल करण्यासाठी तुम्ही PMFBY app किंवा विमा कंपनीचा टोल फ्री क्रमांक किंवा तुमच्या नजीकच्या कृषी कार्यालयाची मदत घेऊ शकता. शेवटी एकच लक्षात ठेवा, जर अंतिम पैसे पीक कापणीच्या आकडेवारीवर मिळणार असले तरी आपला दावा दाखल करणं हे आपल्याला न्याय मिळवून देण्याच्या प्रक्रियेतील एक महत्त्वाचं पाऊल आहे. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.